घरी बाळगोपाळांची मूर्ती आहे, पूजा करताना हे नियम लक्षात ठेवाच मित्रांनो. हिंदू धर्मात देवी देवतांना अधिक महत्त्व आहे. आपल्या प्रत्येकाच्या घरात बाळगोपाळ हा असतोच. त्यामुळे आपल्याला प्रत्येकाच्या मनात नेहमी प्रश्न पडतो, बाळगोपाळांची पूजा कशा पद्धतीने करायला हवी? जो व्यक्ती खऱ्या मनाने आणि भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. तर चला या व्हिडिओच्या माध्यमातून आज आपण जाणून घेऊयात हिवाळ्यात बाळगोपाळांची काळजी कशी घ्यावी. धार्मिक नियमानुसार बाळगोपाळाची ऋतूनुसार त्यांची काळजी घ्यावी. अशा परिस्थितीत तुम्ही बा गोपाळांची विशेष काळजी घ्यावी. असे म्हटले जाते की बाळगोपाळाची काळजी घेताना काही विशेष नियम लक्षात ठेवायला हवे. जो व्यक्ती खऱ्या मनाने आणि भक्तिभावाने पूजा करतो त्याच्या सर्व मनोकामना पूर्ण होतात. बाळगोपाळांच्या सेवेत त्यांना रोज आंघोळ घातली जाते, परंतु उत्तर भारतात हिवाळ्यात बाळगोपाळांना सकाळी उशिरा उठवून आंघोळ घालतात. त्यासाठी पाणी देखील थोडे कोमट असावे. त्या पाण्यात तुळशीची पाने टाका. स्नान करण्यापूर्वी दिवा लावा. प्रभूला आंघोळ घातल्यानंतर लगेच उबदार कपडे घाला. तसेच त्यांच्या आसनावर कापड पसरवा, तर त्यांना उबदार टोपी घालून ठेवा. हिवाळ्यात लड्डू गोपाळांना विशेष प्रकारचा नैवेद्य दाखवावा. यासाठी तुम्हाला हवे असल्यास तिळाचे लाडू किंवा डिंकाचे लाडूही तयार करू शकता. तसेच त्यांना सकाळ संध्याकाळ हळदीचे दूध अर्पण करावे. रात्री लड्डू गोपाळांना झोपाताना त्यांना उबदार चादर आणि रजाईने झाका. रात्रीच्या वेळी जरा लवकर झोपवा. तसेच त्यांच्या पलंगावर उबदार चादर पसरावी. तर ही सर्व माहिती होती बाळकृष्णाच्या मूर्तीची की काय नियम करावे त्यांची पूजा करताना. ही जर माहिती तुम्हाला आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. रामकृष्ण हरी.